आजची रेसिपी ना थोडी वेगळी आहे, बनवायला अत्यंत सोपी, खायला अतिशय सुंदर अशी chicken hariyali. आता हा ग्रीन ग्रेव्हीचा जो कलर आहे ना तो छान असा हिरवा राहण्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केलात तर अत्यंत सुंदर हिरवा कलर राहणार आहे. ग्रेव्हीचा कलर अजिबात काळपट होणार नाही, छान असा हिरवा कलर राहणार आणि खायला अप्रतिम अशी झटपट chicken hariyali बनून तयार होणार आहे. तर त्यासाठी ना सगळ्यात आधी मी घेतलेला आहे 1 कप असा ब्राऊन केलेला कांदा, तळलेला कांदा आहे, पातळ स्लाइसमध्ये कापलेला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा, आणि त्याला तेलात ना चांगलं ब्राऊन केलेलं आहे. कपाच्या साहाय्याने मोजाल तर 1 कप ब्राऊन केलेला कांदा आहे. त्यात मी टाकते स्वच्छ धुतलेली मूठभर पुदिना आहे. 2-3 वेळा चांगलं पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे पुदिन्याला आणि मूठभर आपली पुदिन्याची पानं आहेत. त्याचबरोबर पुदिन्याहून थोडा जास्त कोथिंबीर आहे, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता मी घेते इथे 5 हिरव्या मिरच्या. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी टाकते 10 ते 12 काजू. थोडा वेळ पाण्यात फुगत ठेवले होते म्हणजे चांगले नरम पडतात, मिक्सरला ब्लेंड खूप छान होतात, दाणे राहत नाही त्याचे, म्हणून 5-10 मिनटं आधी पाण्यात फुगत ठेवा त्यांना आणि मग त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाका. 10 ते 12 काजू आहेत. त्याचबरोबर आता ग्रेव्हीचा कलर छान असा हिरवा राहण्यासाठी ना इथे मी आईस क्यूब्स टाकते. आईस क्यूब्स किंवा थंडगार असं फ्रीजमधलं पाणी तुम्ही वापरू शकता. इथे मी भरपूर असे आईस क्यूब्स टाकते आणि थोडंसं थंडगार पाणीसुद्धा टाकलं की त्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा आपला हिरवा कलर आलेला आहे. बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही आपली स्मूथ बनलेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप तेल घेतलेला आहे. हा तोच तेल घेतला आहे ज्या तेलात मी कांदे आपले फ्राय केले होते, त्याच तेलात घेतलेला आहे मी. आता तेल हलकं हलकं गरम होत आलं ना की आपल्याला त्यात टाकायचं आहे अर्धा किलो चिकन. चांगलं स्वच्छ धुवलेलं चिकन आहे, 2-3 वेळा चांगलं स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि मग त्याला आपण डायरेक्ट तेलात टाकायचं आहे. आता चिकनचा कलर ना हलका गुलाबी होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला तेलात त्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात आधी दुसरं काही न टाकता चिकनला चांगलं गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी करू शकता, पण आपण इथे डायरेक्ट चिकन फ्राय करतोय मग त्यासाठी ना थोडं जास्त तेल गरजेचं आहे. आता चांगलं गुलाबी कलर आलेला आहे चिकनला, बघू शकता छान असं.
गुलाबी कलरचं आपलं चिकन झालेलं आहे, मस्त तेलात परतलेलं आहे आणि त्याचबरोबर चिकनचं पाणीही सुटतो, तसंच आता ह्याच्यातही पाणी त्यात सुटलेलं आहे. चिकन आता साईडला आपण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि आता टाकणार आहोत त्यात आपण आलं लसूण पेस्ट. इथे मी 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकते आणि त्याच्यातच आता पुन्हा परतून घ्यायचं आहे चिकनला. अजिबात आता ह्यात अजून काही दुसरे आपण मसाले टाकणार नाही आहोत. आपला ही जी ग्रेव्ही आहे त्या हिरव्या मिरचीचाच तिखटपणा त्यात असणार आहे आणि पुढे आपण काळी मिरी टाकणार आहोत, त्याचाच तिखटपणा आपल्या ग्रेव्हीत असणार आहे. म्हणून यात आपण कोणताही लाल मसाला वगैरे वापरणार नाही आहोत. आता चांगलं ना आलं लसूण चांगलं 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे चिकनमध्ये, त्यांनी फ्लेवर ना खूप छान येतो. मस्त स्लो गॅसवरच ठेवायचं आहे. चिकनचं जे पाणी सुटलेलं आहे ना त्या पाण्यातच चिकनला 70 ते 80% चिकन त्यातच शिजतो. अगदी चिकन शिजायला जास्त काही वेळ लागत नाही आणि त्यांनी फ्लेवरही खूप छान येतो. वेगळा ॲडिशनल अजून पाणी आता ह्याच्यात टाकणार नाही आहोत आपण. नंतर पुढे जर ग्रेव्हीला आपण लागलं तर थोडंफार पाणी वापरू शकतो, पण आत्ता ह्या स्टेजला पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. बघू शकता आपलंच पाणी चिकननी बऱ्या प्रमाणात सोडलेलं आहे आणि त्याच पाण्यात चिकन जे आहे ना छान असं शिजलेलं आहे. 60 ते 70% आरामात चिकन ह्यात शिजून झालेलं आहे. त्यात आता आपण मसाले टाकणार आहोत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा मी टाकते हळद आणि त्याचबरोबर टाकते मी एक मोठा चमचा काळी मिरी पावडर आहे. आता ह्या ग्रेव्हीत आपला तिखटपणा काळी मिरीचा आणि हिरव्या मिरचीचाच आहे. ॲडिशनल आपण लाल मसाला टाकणार नाही आहोत. जर लाल मसाला टाकला तर आपल्या ग्रेव्हीचा कलर जो आहे ना अजिबात हिरवा राहणार नाही, कलर डार्क होणार. म्हणून तिखटपणा जो आहे ना ह्याच्यातच आपल्याला बॅलन्स करायचा आहे. आता हळद आणि काळी मिरी टाकून चांगलं त्याला मिक्स करायचं आहे. चिकन त्यातच आपल्याला परतून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी त्यात आपलं चिकन जे आहे ना शिजलं जातं. बघू शकता बऱ्या प्रमाणात आता चिकन ना त्याच्यात शिजलं गेलेलं आहे. आता ह्यात आपण टाकणार आहोत तयार केलेली ग्रेव्ही, हिरवी ग्रेव्ही आपण त्यात टाकणार आहोत आणि आता मिक्स करायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप पाणी टाकून ह्या ग्रेव्हीत आपण मिक्स करणार आहोत, पण आधी तर आपण त्याच्यातच मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यातही अर्धा कप पाणी टाकून ग्रेव्हीत आपल्याला मिक्स करायचं आहे. ग्रेव्ही बघू शकता अतिशय सुंदर स्मूद अशी आपली ग्रेव्ही बनून तयार होते.
अजिबात जास्त कण वगैरे राहत नाही आणि पटकन शिजूनही तयार होते, जास्त काही ह्यात शिजायचीही गरज नाही आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मी पाणी टाकते आणि अर्धा कप पाणी अजून त्यात मी टाकते आणि थोडंसं एक उकळी यायला आपण त्याला ठेवणार आहोत. बघू शकता ग्रेव्ही मस्त अशी स्मूथ बनली पाहिजे. अत्यंत सुंदर अशी ग्रेव्ही आपली बनलेली आहे. पुदिना, कोथिंबीर इतकी छान त्याचा फ्लेवर ना खूप छान देते ही ग्रेव्ही आणि अगदी झटपट बनते बरं का, जास्त वेळ लागत नाही. मस्त अशी स्मूथ अशी ग्रेव्ही आपली बनून तयार होते. आता झाकून त्याला 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवर एक कड काढून घ्यायचं आहे. तसं ऑलमोस्ट आपलं चिकन शिजलेलं आहेच, फक्त एक एकजीव होण्यासाठी एक कड काढायचा आहे. आता बघू शकता आपली ग्रेव्ही जी आहे ना खूप छान शिजलेली आहे, कड त्याला आलेला आहे. आता त्यात मी टाकते अर्धा कप दुधावरची साई आहे किंवा तुम्ही फ्रेश क्रीम जी भेटते पॅकेटमध्ये तीसुद्धा घेऊ शकता. ह्यानी काय होतं ना, ग्रेव्ही आपली खूप छान अशी स्मूथ बनून तयार होते आणि मस्त टेक्स्चर अशी सिल्की स्मूथ ग्रेव्ही बनते, चव अप्रतिम येते त्यांनी. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशा तुम्ही हंडी किंवा काही आपण ऑर्डर करतो तेव्हा जशी ग्रेव्ही असते ना अगदी तशी ग्रेव्ही बनून तयार होते आणि झटपट एकदम बनते ही. आता आपण ह्यात अजून मीठ टाकलेलं नाही आहे. आता एकदम लास्ट स्टेजला मी इथे मीठ टाकते, 1.5 चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. याआधी आपण ग्रेव्हीत अजिबात मीठ टाकलेलं नव्हतं. आता लास्ट स्टेजला अगदी 1.5 चमचा इथे मी मीठ टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं एक मिक्स द्यायचं आहे त्याला. बघू शकता कलर अत्यंत सुंदर आहे. ह्या स्टेजला ना ही ग्रेव्ही आहे ना अजिबात ओव्हर कुक करायची नाही आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणापेक्षा जास्त जर तिला शिजवलात ना तर अगदी ग्रेव्हीचा कलर डार्क होणार आहे. म्हणून अगदी कमीत कमी ग्रेव्ही टाकल्यानंतर त्याला कमीत कमी शिजवायचं आहे. आता एक वाफ काढायची आहे, झाकण ठेवून एक फक्त 2 मिनिटासाठी त्याला वाफ काढते मी. आणि बघू शकता आपली chicken hariyali जी आहे ना मस्त अशी तयार झालेली आहे, छानपैकी शिजलेली आहे, तरीसुद्धा त्याला खूप छान वर आलेली आहे. मस्त अशी आपली ग्रेव्ही सिल्की स्मूथ अशी बनते आणि थोडी मी घट्टसरच ठेवली आहे, म्हणजे चपातीबरोबर वगैरे भाकरीबरोबर खाता येईल ना अशी ही ग्रेव्ही ठेवलेली आहे. एकदम पातळ पाणीसर केलेली नाही आहे, हलकी स्मूथ अशी ग्रेव्ही ठेवलेली आहे आणि मस्त अशी जबरदस्त आपली chicken hariyali बनून तयार झालेली आहे. आता वरतून थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर कशाही बरोबर खायला अगदी झटपट आपली chicken hariyali बनून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह.